एकदम पातळ, याला बघा एकदम पातळ, हे क्वालिटी याची. असं धरायचं, भाजी करा, भुर्जी करा, पोहा करा, ऑमलेट करा, भेल करा. हा झाला कांदा बारीक, जे आपल्याला घंट्याचं काम मिनिटात करतं आणि मिनिटाचं काम सेकंदात. फक्त
चन्ना रोस्ट बनते, नॉनव्हेज चालत असेल त्याच्यामध्ये चिकन 65, मच्छी फ्राय, लॉलीपॉप, बोनलेस बॉईल, सुरमई, बांगडा, खेकडा. पॅकेट वेगळे आहेत, बनवण्याची पद्धत सेम आहे. शेतकऱ्यांसाठी नो केमिकल नो चायनीज. 150चं पॅकेट आहे.
ज्यावेळेस गॅस चालू असतो आपण या ठिकाणी जरी बोट ठेवलं तरी हा तार पोळत नाही, रिंग पोळेल पण तार पोळणार नाही, एवढी या ताराची क्वालिटी बेस्ट असते. एका वर्षाला एका सिलेंडरची बचत होते, 3 वर्षात 3 सिलेंडरची बचत, म्हणजे जाळी घ्यायच्या पहिले तुमचा 3000चा फायदा आजच्या कंडिशनला होतो.
हा आमचा पारंपरिक व्यवसाय आहे. आम्ही बुरुड समाज, हा खानदानी धंदा आहे आपला.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या परत एका ब्लॉगमध्ये. आणि आज आपण आलेलो आहोत मित्रांनो नांदेडमध्ये दरवर्षी रेणुका महोत्सव हे भरत असते आणि या ठिकाणी मित्रांनो प्रदर्शन आणि विक्री हे दोन्ही होत असते. तर याच प्रदर्शन आणि विक्रीमध्ये कसल्या कसल्या प्रकारचे स्टॉल लागलेले आहेत, तिथं काय काय मिळते सर्व आपण मित्रांनो या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो या व्हिडिओला एंडपर्यंत बघा आणि मित्रांनो माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जेव्हाचं बेल आयकॉन ऑलमध्ये क्लिक करा. चला तर मित्रांनो चालू करूया मग आजचा ब्लॉग, let's go.
माझं नाव सचिन ममदापूरकर आहे, मी लालवाडीचा आहे. माझ्याविषयी किचनवेअरचे प्रोडक्ट आहेत. माझा स्टॉल नंबर आहे 39. याच्यामध्ये आपल्याला भेंडी, मिरची, चवलाई, गवार, कांदे, बटाटे, टमाटे कापायचं, कांदा कापायचा आपल्याला फक्त असं टाकायचं. आता हे जेवण वगैरे करताना कांदा खातो, हा लांब गोल कांदा कापाय, बारीक करायचा भाजीला, भुर्जीला, पोह्याला, ऑमलेटला बारीक. आता ह्याच्यामध्ये तुम्हाला साल काढायची असेल आपल्याला दुधी भोपळ्याची, पपईची वगैरे साल वगैरे काढल्या जातं. याच्यातच तुम्हाला मिरच्या वगैरे कापायची असेल आपल्याला हे पट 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 मिरच्या वगैरे कापल्या जातात. याच्यात तुम्हाला गोल गोल कापायचं असेल सलाद वगैरे, सलादला वगैरे कापल्या जातात. हे तुम्हाला 100 रुपयाला येतं बघा. यामध्ये आपल्याशी एक नवीन मिक्सर आलेलं आहे बघा. ह्याच्या अगोदर तुम्ही दोरीचं वापरलं, दोरीला कसं मेंटेनन्स येऊ लागलं म्हणून हे नवीन आलेलं आहे. फक्त अशा प्रकारे टाकायचं. यामध्ये आपल्याला कांदा बारीक करायचा असेल बघा, याच्यामध्ये आपल्याला कांदे, बटाटे, टमाटे, वरण, पुरण, ताक, लोणी, मट्टा, लस्सी, अद्रक, लसण, खारी, खोबरं सगळं बारीक होणार. याची क्वालिटी अशी आहे की हा तुटत नाही, फुटत नाही. हे राजकोट गुजरातचं आहे. मार्केटला ह्याचाला 500 रुपयाचा, आपल्याशी फक्त 250 रुपयाला आहे. त्याच्यानंतर आपल्याशी किसणी आहे बघा. यामध्ये आपल्याला वेपर्स वगैरे करायचं असेल, याची क्वालिटी बघा आता कशी आहे, एकदम पातळ. याला बघा एकदम पातळ, हे क्वालिटी याची. याला उकडायची गरज नाही, सुकवायची गरज नाही. यामध्ये तुम्हाला डिझाईनचे वेपर्स करायचे असेल आपल्याला फक्त अशा प्रकारे लावायचं. डिझाईन करायचं आपल्याला, हा बघा असा चिप्स एक तर टीव्हीत किंवा पॅकेटात पाहतो बघा कसा क्वालिटी डिझायनर चिप्स. याच्यात तुम्हाला कांदा कापायचा असेल तर आपल्याला हे असं धरायचं, भाजी करा, भुर्जी करा, पोहा करा, ऑमलेट करा, भेल करा. हा झाला कांदा बारीक.
जे आपल्याला घंट्याचं काम मिनिटात करतं आणि मिनिटाचं काम सेकंदात, फक्त अशा प्रकारे काढायचे. याच्यात 6 प्रकारच्या ब्लेड आहेत. तर यामध्ये आपल्याला मंचुरियन वगैरे करायचं किंवा मुलांना शाळेत वगैरे जाऊ शकत, तर आपल्याला कामाला, शेताला, ड्युटीला भाज्या वगैरे कापायच्या असेल, डायरेक्ट हे भाज्या वगैरे कापण्यासाठी. याच्यात तुम्हाला सलाद करायचं असेल आपल्याला, हा सलाद वगैरे करण्यासाठी बघा याच्यात, किंवा साल काढायची असेल आपल्याला, सलाद करतो ना जेवण वगैरे करताना, कांदा, काकडी, गाजर, मुळी, बीट वगैरे खायचं आपल्याला, याला अशा प्रकारे 6 ब्लेड आहेत. अशा प्रकारे ब्लेड काढायची. आता आपल्याला याच्यात गाजराचा हलवा करायचा असेल आपल्याला बघा, गाजराचा हलवा म्हणल्यानं घरला सगळ्यांना आवडतं, परंतु आपण काय करतो, मिक्सरमध्ये बारीक करतो. मिक्सरमध्ये पेस्ट होतं, टेस्ट येते, हे नॅचरल टेस्ट असते बघा. हे गाजराचा हलवा खोबरं वगैरे बारीक करण्यासाठी, त्यात अशाच प्रकारे तुम्हाला खोबरं पण करायचं. त्या 6 प्रकारच्या ब्लेड आहेत, 1 2 3 4 5 6, 6ची फोटो माहिती सगळं. हे मार्केटला घेसाल तर तुम्हाला हे 250 रुपयाचं आहे, इथं घेसाल 50 रुपये डिस्काउंट करून तुम्हाला 200 येणार. आणि याची क्वालिटी अशी आहे, तिलक कंपनीचं आहे, तुटत नाही, फुटत नाही, काही नाही. सगळे प्रोडक्ट ISO ISI certificate आहेत, सगळ्यावर कस्टमर केअर नंबर आहे. हे पूर्ण तुम्हाला मेड इन इंडिया आहेत, राजकोट गुजरातची. धन्यवाद.
चव बघायचं, क्वालिटी बघायचं, खाऊन बघायचं. घरगुती पद्धतीने तयार केलेला मसाला, यात घरचं पीठ, मीठ, लाल लसूण, जिरा, तिखट काय नाही. फ्लावर घ्या, बटाटा घ्या, शिमला, करला, भेंडी, मेथी, पनीर, मशरूम, गाजर कच्चा कट करून घ्यायचे. याला शिजवायचं नाही, उकळायचं नाही, बॉईल मॅग्नेट करून ठेवायची गरज नाही. बाळूभाऊचा मसाला घालायचं आणि आपल्या घरचं थोडं पाणी घाला, मिक्स करा, 2 मिनिटामध्ये खायला होते. पाणी आहे, पाणी रेग्युलरचं पाणी घालायचं, वापरायचं, 2 मिनिटामध्ये खायला. व्हेजमधून गोबीचं मंचुरियन बनते, आलूचं finger chips, soybean chilli, paneer, mushroom, गाजर, मुळा, काजू फ्रायचे नारूस बनते. नॉनव्हेज चालत असेल त्याच्यामध्ये चिकन 65, मच्छी फ्राय, लॉलीपॉप, बोनलेस बॉईल, सुरमई, बांगडा, खेकडा. पॅकेट वेगळे आहेत, बनवण्याची पद्धत सेम आहे. शेतकऱ्यांसाठी नो केमिकल नो चायनीज. 150चं पॅकेट आहे, शेतकऱ्यांसाठी फक्त 100 रुपयाला घेऊन आलोय. सलग 7 वर्ष झालं. डायरेक्ट लावायचं, डायरेक्ट तळायचं. याच्यामध्ये घरचं पीठ, मीठ, लाल लसूण, जिरा, तिखट काही घालायची गरज नाही. लावायचं, तळायचं, 2 मिनिटामध्ये खायला तयार होते. हॉटेलवर जायचं नाही, चायनीज खायचं नाही. गावाकडे आपल्या दगडी उकळामध्ये कुठून तयार केलेला मसाला आहे, नो केमिकल नो चायनीज. पाणी घाला, लहान मुलाच्या शाळेच्या डब्यात होते, पाहुण्याच्या नाश्त्यात होते, तुमच्या जेवणात होते. लावायचं, तळायचं, ऑइलमध्ये सोडा, 2 मिनिटाचा ब्रेक द्या, लगेच खायला तयार होते. गोबीचं मंचुरियन, आलूचं finger chips, soybean chilli, paneer, mushroom, गाजर, मुळा. घंट्याचं काम मिनिटामध्ये वेळेला महत्त्व देऊन तयार केलेला मसाला आहे. डायरेक्ट लावा, डायरेक्ट तळा. घरचं पीठ, मीठ, लाल लसूण, जिरा, तिखट काय नाही. लहान मुलांना खाल्लं कुठलं केमिकल नाही, इन्फेक्शन नाही. डायरेक्ट लावायचं, डायरेक्ट तळायचं. पॅकेटमध्ये 3 किलो बनते. पॅकेट एकदा फोडले एकावर 100 रुपये साहेब, 100 रुपये, 100 रुपये. हां, हेच आहे, हेच 100 रुपयाला पॅकेट आहे. पॅकेटमध्ये 3 किलो बनणार. पॅकेट एकदा फोडले एका वर्षापर्यंत चालणार. गोबीचं मंचुरियन बनतं, आलूचं finger chips, soybean chilli, paneer, mushroom, गाजर, मुळा. लावायचं, तळायचं, टेस्ट बघायचं, चव बघायचं, आवडलं तर घेऊन जायचे. नो केमिकल नो चायनीज. गावाकडल्या आपल्या दगडी उकळामध्ये कुठून तयार केलेला मसाला आहे.
नमस्कार, माझं नाव आहे साक्षी पांडे आणि माझ्या प्रोडक्टचं नाव आहे साक्षी फूड्स. माझ्याकडे सगळ्या प्रकारच्या चटण्या आहेत. जवस चटणी, कारळ चटणी, तीळ चटणी, स्पेशल सोलापुरी शेंगदाणा चटणी, त्याच्यानंतर लसूण चटणी, मिरम चटणी आणि स्पेशल काळा मसाला माझा आहे, जो की व्हेज आणि नॉनव्हेज या दोन्ही प्रकारामध्ये वापरू शकता तुम्ही. त्याच्यानंतर विदर्भ स्पेशल मसाला म्हणून आहे माझा, हा व्हेज आणि नॉनव्हेज दोन्ही प्रकारामध्ये तुम्ही हा वापरू शकता. त्याच्यानंतर माझ्याकडे मिसळ मसाला आहे, खिचडी मसाला आहे. मी नांदेड येथे वजिराबादमधून हे माझं स्वतःचं प्रोडक्शन आहे. मी नांदेड वजिराबाद इथून हे सगळं सुरू केलेलं आहे.
आणि जर आपल्याला हे ऑनलाईन म्हणजे खरेदी करायचं असेल तर तुमचा काही कॉन्टॅक्ट नंबर वगैरे काय आहे?
हो, माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 9067121897.
आणि हे मसाल्याचे जे प्राईस आहेत ते वेगवेगळे आहेत का?
हो, मसाल्याचे प्राईस वेगवेगळे आहेत. 60 रुपये.
मिसळ मसाला घ्यायचा असेल आपल्याला तर साधारण किती?
मिसळ मसाला जर घ्यायचा असेल तुम्हाला तो आहे 55 रुपयाचा, 100 ग्रॅमचं पॅकेट आहेत माझे. आणि माझे सगळे प्रोडक्ट सुपर मार्केटला अवेलेबल आहेत. माझा माल माहेरगावीसुद्धा जातो, उमरखेड इथे जातो, हिमायतनगर इथे जातो, किनवट इथे जातो आणि पूर्णा इथे जातो.
LPG saver 30% गॅसची बचत करणारी जाळी, प्लस याच्यामध्ये तुम्हाला कांदे, वांगे, टमाटे, साबुदाण्याच्या, गव्हाच्या, ज्वारीच्या पापड्या वगैरे भाजता येतात. 30% का सेव्ह होतो? कारण हा जो तार आहे हा साधा तार नाही आहे, धातूचा तार असतो. याला टंगस्टन जस्तीन प्लॅटिनमपासून बनलेला असतो. ज्यावेळेस आपला गॅस चालू असतो तो ब्ल्यू असतो, त्यावेळेस जाळी ठेवून तो पूर्ण कन्व्हर्शन रेडमध्ये होतं, त्यामुळे गॅसची हीट वाढते, त्यामुळे 30% गॅस सेव्ह होतो. ज्यावेळेस गॅस चालू असतो आपण या ठिकाणी जरी बोट ठेवलं तरी हा तार पोळत नाही, रिंग पोळी पण तार पोळणार नाही, एवढी या ताराची क्वालिटी बेस्ट असते, तार पोळणार नाही.
म्हणजे तार पोळणार नाही ठेवल्यावर.
हां, त्यामुळे तुम्ही 24 तास गॅसवर ठेवू शकता, तुटणार नाही, जळणार नाही, 3 वर्षापर्यंत चालतं. एका वर्षाला एका सिलेंडरची बचत होते, 3 वर्षात 3 सिलेंडरची बचत, म्हणजे जाळी घ्यायच्या पहिले तुमचा 3000चा फायदा आजच्या कंडिशनला होतो. याची कॉस्ट आहे 260 रुपये, आपल्याकडे डिस्काउंटमध्ये मिळतं फक्त आणि फक्त 100 रुपयाला बचत गटाच्या स्टॉलमध्ये. Thank you.
हे काय
हे ऑइल पंप आहे, तेल काढण्यासाठी वापरण्यात येणारा पंप, तेल, डिझेल, पेट्रोल, रॉकेल वगैरे काढण्यासाठी.
फक्त वर खाली केलं की ते ऑइल पडणार.
200.
काय प्राइस काय याची?
हे 150चं आहे, 100 रुपयाला येतं.
याच्यावर पण डिस्काउंट मिळणार.
हां, बी आहे, याला आपण बीटर म्हणतो. हे वरणाला, डाळीला, ताकाला, लस्सीला, लोणीला, आंब्याचा रस करायला, केक करायला, क्रीम करायला, लोणी काढायला, अंड पेटायला वगैरे घरात कामात येतं. प्युअर SS मध्ये आहे, गन्स पकडणार नाही, खराब होणार नाही. यामध्ये स्प्रिंग नाही, गिअर किट असतं, त्यामुळे ते लॉंग लाईफ चालतं. याचा MRP cost आहे 199, आपल्याकडे 50% डिस्काउंट आहे, फक्त भेटतं आपल्याला 99 रुपयाला, म्हणजे 100 रुपयामध्ये मिळून जाईल. एकदम बेस्ट आयटम आहे. सर्व नांदेडकरांनी यावं आणि आमची स्टॉलची खरेदी करावी एवढी विनंती करतो. Thank you. 37. Okay, thank you.
हे जे स्टॉल नंबर 14 जे आहे हे भारत माता स्वयंसहायता गट मालेगावतर्फे इथं लावण्यात आलेलं आहे आणि यामध्ये पूर्ण बांबूचं काम केलेलं आहे. हे पूर्ण त्याच्यामध्ये कसं आहे, हा सर्व आमचे जे महिला आहेत ते पूर्ण मदत करतात.
महिला भी मदत करतात.
आणि हे याच्यामध्ये काय हे आपले हे जे दुर्डी आहे हे बांबूपासून निर्माण केलेली दुर्डी आहे, हे चपात्यासाठी वापरले जातात.
पोळी ठेवायची.
याच्यामध्ये कसं आहे, हे
डिझाईन डिझाईनचे सगळे वेगळे.
खाली स्टँड लावलेली सुद्धा ही वेगळ्या प्रकारची दुर्डी आहे, जेणेकरून हे वरची दुर्डी खराब होत नाही. त्याच्यानंतर काय आपल्याला हे पहा, हे फुलासाठी आहे परडी, याच्यामध्ये आपण फळे ठेवू शकतो.
फुलाचं फुलपरडी आहे,
त्याच्यानंतर याच्यामध्ये आपल्याला हे पहा, हे जे आहे ना, हे आपण कांदे जे आहेत, कांदे ते कांदे लसूण अद्रक जे काही आहे त्याच्यात ठेवलं तर हे म्हणजे कसं आहे
ती वेगळं आहे. कांदे लसूण म्हणजे ते वारं लागते, खराब आहे.
ओपनेबल आहे.
सुरक्षित राहते. हां
कांदा लसूण स्टोअर करायला हा,
हां, सुरक्षित राहते, याच्यामध्ये हवेशीर राहते, खराब होत नाही, काही नाही.
खराब होत नाही. हे कितीला आहे?
हे याला बुट्टी म्हणतात, की 50 रुपयाचा एक नग आहे. हां, 50 एक.
50 रुपये.
त्याच्यानंतर आपल्याला हे सूप आहे, हे जे सूप आहे ते सूप आपल्या लग्न प्रसंगी आपल्याला सूप दुर्डी लागतेच हे, आणि घरामध्ये बी वापरायला लागते आपल्याला हे.
काय प्राइस आहे?
याची प्राईज आहे समजा 150 रुपये किंमत आहे याची. हां, असं आहे.
कुठून आल्या?
आम्ही आलो मालेगाव, तालुका अर्धापूर, आणि हा आमचा पारंपरिक व्यवसाय आहे.
मालेगाव.
आम्ही बुरुड समाज, हा खानदानी धंदा आहे आपला, असं आहे.
वेगळ्या वेगळ्या ठिकाणी जाता का असं?
हो, जसं जिथं जिथं आलं तिथं आम्ही जात राहतो.
हो हो हो.
ते म्हणजे बचत गटामार्फत आहे ना हे, त्याच्यामुळे जिथं आम्हाला निरोप आला तिथं आम्ही जातो. ठीक.
फुलाचे वगैरे सगळे बनवतो आम्ही.
आणि काही जे ऑर्डरप्रमाणे जे दुसरं कोणी सांगितलं तर ती वस्तू आम्ही बनवून देतो त्याला.
जे आलं ते बनव. असल्या किंवा आणखी नवे रुखवतासाठी काही वेगळी वस्तू बनवायची असेल. हो हो.
त्यानं जे सांगितलं ते आम्ही बनवून देतो. त्यानं काही आणलं आमच्या म्हणजे आम्हाला दाखवायला, त्या पद्धतीने बनवून देतो ऑर्डरप्रमाणे. हां.